कलर तुम्ही मटका बघा मस्त पैकी घरामध्ये ठेवायला नळ सुद्धा लावू शकतो.
हो, आणि हेवी देते हा. इथं नळ लावून द्या.
हे बघा पूर्ण त्याने एक कमीत कमी एक गोणच घेऊन आले मावशी.
पाटा आहे नंबर.
मावशी कसा आहे कलिंगड? कशा लावलं तुम्ही?
40 30 40 आहे, 30 रुपये.
40-30. हे तर बघा हे 40 रुपये आणि ते 30 रुपये. तर हा आहे रस्ता तो बांधण साईडला, म्हणजे बांधण म्हणजे नागोठणा, नागोठणा आणि या एरियातली ना येणारी सर्व लोक
बाजारातून बांधण जातो. हां, पेजारी पेजारी बांधणमध्ये आणि नागोठणा रोड.
या साईडने येणारे लोक इकडून येतात आणि पोयनाड साईडने येणारे लोक इकडून येतात ना.
हां,
तर हा बघा हा आहे पोयनाडचा मार्केट. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कव्हर करायला आलो होतो म्हणजे पोयनाडचा मार्केट. आणि पोयनाडचा मार्केट हा सोमवारी भरतो ना फक्त, आणि हा हप्ता बाजार आहे.
सोमवारी सोमवारी हप्ता बाजार, आठवडा बाजार.
हां, तर आठवडी बाजार आज बघायला आलेलो आहे. बऱ्याचशा वेगवेगळ्या गोष्टी, म्हणजे आता मे महिना आहे आणि मे महिन्यानंतर सुरू होणार तो म्हणजे पावसाळा. तर बरीचशी जी लोकं आहेत ना ती भाज्या किंवा सुकी मच्छी या पोयनाडच्या मार्केटमधून घेऊन जातात आणि पावसाळ्याचा जो सेटअप आहे ना तो एकदम व्यवस्थित करून ठेवतात, जेणेकरून पावसाळ्यात आपल्याला सुकी मच्छी लागते ना तर सुकी मच्छी साचवून ठेवतात.
हो हो.
पण आज आपण कव्हर करणार आहोत या व्हिडिओमध्ये आदिवासी म्हणजे ज्या भाज्या येतात त्याच्या व्यतिरिक्त ज्या गावठ्या ज्या भाज्या येतात, गावठी फ्रूट येतात, गावठी फळं येतात, फळे भाज्या या तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. आणि पुढची व्हिडिओ मी सेपरेट काढून त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल ते म्हणजे सुकी मच्छी आणि त्यांचे रेट. कारण एवढा जर आपण कव्हर केला ना तर आपली व्हिडिओ मोठी होईल. तर चला व्हिडिओला ना सुरुवात करूया.
बघा ते इथलं सुभाषनगर
शुभम भगत, कुठलं तुम्ही? इथलेच. मग आता कशासाठी आले मार्केटमध्ये?
मार्केटमध्ये बँकेत आहे.
बँकेत. बँकेचं काम, बँक पण आहे इथं?
हो, पोस्ट ऑफिस एक आहे.
अच्छा, इथे पोस्ट ऑफिस आणि बँक आहे. हे पण तुम्ही लोकेशन करून ठेवू शकता. तर बघा सबस्क्राईब केलं लगेच दादाने आपल्याला. चला आता आपण बघूया मार्केट. आणि मार्केटचा नजारा तुम्ही बघितलात ना तर इकडनं सुरुवात होते. हे बघा इकडनं फ्रूटला सुरुवात झाली आणि हा जो रस्ता आहे ना पूर्ण भरलेला आहे, पूर्ण तो म्हणजे भाज्यांनी, म्हणजे ज्या आपल्या लोकल भाज्या असतात ना त्याने. तर इकडे बघा कांदे, बटाटे मामा घेऊन. लसूण कसा आहे? हे 120, हे 100 काढलेले आहेत ते. आणि हे 1.25 किलो, 100, 100ला 1.25 किलो, 100 रुपये पाकल्या त्या. तर त्याच्यानंतर आपण इकडं आलो ना का तोंडला आहेत बघा. तोंडली बरीचशी लोक कमी घेतात, पण गावठी असल्यामुळे ना इकडे जास्त घेतात. कशी लावले तोंडली?
20 पाव, 30ला अर्धा.
20ला पाव, 30ला अर्धा. तर 30ला अर्धा. हे बघा तोंडली एकदम गावठी. इकडे बघायला मिळतं. त्याच्यानंतर मोठी मोठी वांगी, हे बघा हातात बसत नाही. हा बघा हा किती मोठा वांगा. तर एक गावठी वांगी आणि शेतावर पिकवतात, म्हणजे ह्या साईडला जी शेती असते ना मोठी, तर शेतावर गावठी वांगी वगैरे लावतात. कशी लावले केजी?
ती 20ला अर्धा, 30ला 1 किलो.
30ला 1 किलो. तर 30 रुपयाला 1 किलो. बघा मोठी मोठी वांगी. त्याच्यानंतर इकडं पांढरं कांदा परत, पण ते छोटं कांदा आहे बघा, मगाशी आपण मोठा कांदा बघितलं. हे कशी माल? हे 150 रुपये. तर हे बघा आपण दोन घेतल्या, तर बारीक कांदा आहेत मालीमध्ये, पण किंमत कमी आहे इथं, 150 रुपये.
तर इकडं बघा, या सर्व जो लेडीज वर्ग बसलाय ना तो इथल्याच गावचा, म्हणजे जवळजवळच्या गावचा असतोय माणूस हा. इकडं हे किती रुपये लावलंय मेथी?
20ला 7.
20ला 7, म्हणजे 7 जुड्या अशा घेतल्या तर. तरी बघा ही एक जुडी आहे, अशा 7 जुड्या घेतल्या ना तर 20 रुपयाला. आणि मस्तपैकी गावठी म्हणजे घरातली हे मेथी आहे. त्याच्यानंतर मग गावठी अजून काय तुमच्याकडे? सर्व गावठीच आहे. तर बघा सर्व मावशी बोलते सर्व गावठीच आहे. तर इकडं भेंडी, घरची भेंडी बघा, कशी भेंडी? 20 पाव, 20 पाव बघा भेंडी. त्याच्यानंतर गवार, गवार 20च पाव. तर जास्तीत जास्त 20 पावनीच मावशी विकते बरीचशी भाजी. ही पालक 20ला 4 जुड्या.
20ला 4.
आता ही पाव नाही, 20ला 4 जुड्या इकडं मावशी. त्याच्यानंतर मग मगाशी पण बघितले गावठी वांगी. त्याच्यानंतर मग इकडं पण मावशी जी बसले सर्व गावठी सेटअप घेऊन बसले. आता तुम्हाला दाखवतो मी गावठी टांबाटी. तर हे बघा इकडं मावशी बसले विकायला जाम. आणि हे खाल्ल्याने काय होते फायदा?
काय ना, डायबिटीज वाल्यांना पण चांगलं आहे.
डायबिटीससाठी. जर डायबिटीस जर कोणाला असेल तुमच्या घरात किंवा तुम्हाला स्वतःला किंवा तुमच्या नातेवाईकांना, तर जाम खा खा अशी मावशी बोलते, कारण असेल उपयोग. किती रुपये वाटा? तर हा जर आपण वाटा घेतला ना तर 20 रुपयाचा. त्याच्यानंतर इकडे बघा गावठी टांबाटी. गावठी टांबाटी अशी कच्चीच जास्त असतात, लवकर पिकत नाहीत. तर हे बघा कशी आहे टांबाटी गावठी मावशी?
टमाटे 20 पाव, 30ला अर्धा घ्या.
30 रुपयाला अर्धा अर्धा किलो मिळतील बघा गावठी टांबाटी. त्याच्यानंतर आंबे, बिटके आंबे, कच्चे बिटके आंबे. करवंद कसे लावलाय वाटा?
20 रुपये.
हा 20 रुपयाला ना. जर आपण ही जर वाटी घेतली ना तर 20 रुपयाला बघा करवंदाचा. आणि करवंद आता पिकायला सुरुवात झाली आणि मार्केटमध्ये सुद्धा यायला सुरुवात झाली. त्याच्यानंतर आपण इकडं आलो ना तर या साईडला विकायला बसते ती म्हणजे मावशी जांभळा. कसा वाटा आहे?
20 रुपये.
20 रुपये. 20 रुपयाला वाटा आहे बघा. तर जास्तीत जास्त वाटा जो आहे 20 रुपयाचाच करवंदाचा वगैरे बघायला मिळतोय. त्याच्यानंतर आता आपण आलो इकडं गावठी चिक्कू बघायला, कारण इथं गर्दी लागली मला माहिती आहे. मावशी गावठी चिक्कू आहे ना? कसा? 60 रुपयाला. किती? 60 रुपयाला जर आपण घेतले ना तर 12 आहे बघा. त्याच्यानंतर आता दादा बसलाय पूर्ण सेटअप घेऊन, तो म्हणजे नारळांचा. कसा नारळ आहे?
हा 30 आहे, 25 आहे, तो 20 आहे.
तर बघा 30, 25 आणि 20. तर 20 रुपयाचा बघा नारळ, मस्तपैकी नारळ, म्हणजे साईज बरी आहे कारण 20 रुपयाला. त्याच्यानंतर 30 रुपयाचा बघा नारळ. हां 30 रुपयाचा पण नारळ चांगला आहे बघा. तर डेली बसताय तुम्ही इथं? तर बघा दादा आठवडी बाजारात डेली बसतोय आणि नारळच घेऊन बसता नारळ. त्याच्यानंतर मग आपण इकडं आलो ना तर भुजलेल्या बिया, भुजलेल्या जर काजूच्या जर बिया आपण बघितल्या ना तर बघा पूर्ण त्याने एक कमीत कमी एक गोणच घेऊन आले मावशी.
तुम्हाला पाटा आहे नंबर
मावशी कसा आहे?
400 रुपये किलो.
400 रुपये किलो. फोडून नाही देत, घरी आपण फोडायच्या ना.
हा, घरी फोडायचं.
तर फोडायच्या झाल्या तर घरी फोडायला लागतील. पण बघा काजूच्या बिया पूर्ण भुजून आणल्यात. कमी जास्त होतील ना?
नाही.
नाही होणार, कारण सध्या आता मे महिना चालू आहे आणि मे महिन्यानंतर पाऊस आला, त्याच्यामुळे कमी जास्त होणार नाही. तर बघा काजूच्या बिया.
ते कच्चे चिकू ना, हां थोडे पिकले, थोडे तुमच्याकडे पिकलेले आहेत. कसं लावले तुम्ही हे?
हे 100 किलो.
100 रुपये किलो. बघा गावठी म्हणजे घरचे चिकू, मगाशी आपण तेच बघितलंय. त्याच्यानंतर मग आपण इकडं आलो ना या साईडला, दोन्ही साईडला मार्केट आहे, त्याच्यामुळे दोन्ही साईडचा कव्हर करतोय. तर या साईडला आलो तर ह्या बघा मिरच्या बघायला मिळतात आपल्याला, थोड्याशा फुगल्या, अशा फुगल्या फुगलेल्या अशा. किती रुपये?
150 रुपये किलो.
आणि या सुकवण्यासाठी चांगल्या ना. तर ह्या आपण जेव्हा मीठ मसाला लावून ह्याच्यामध्ये असा फाडून आणि ह्याला ना सुकवू शकतो. तर इकडं लावलेत म्हणजे पाणी पिण्यासाठी, गरमी सुरू झाले, मे महिना आहे आणि मटकं आपल्याला बघायला मिळतं. हे बघा हे असे साधे मटके, त्याच्यानंतर कलरफुल मटके. मावशी पहिलं नाव सांगा तुमचं.
रजनी कुंभार, रजनी उकरुलकर.
तर दर आठवड्याला इथे बसताय तुम्ही?
हो, मी या गावातलीच आहे.
हां, तर याच गावातली मावशी आहे आणि मटकं घेऊन बसले, कलरफुल मटकं. कसं आहे ते हा मटका?
हे लग्नाचे आयरी, हे 170चा 150 रुपये आहे.
हा 170चा 150.
150 आहे.
अच्छा, म्हणजे कमी जास्त होतील. त्याच्यानंतर जेवण बनवण्यासाठी खासे मातीच आहेत.
हो, हे सर्व मातीचा प्रकार.
तर बघा हा मातीमध्ये बनवलेला, आपण जेव्हा जेवण बनवायचं झालं ना तर मस्तपैकी रस्सा वगैरे बनवण्यासाठी मातीचा भांडा बघायला मिळतं.
हा
कसा आहे?
हा 325 आहे, 300 पर्यंत देते.
300 रुपयापर्यंत मिळेल. त्याच्यानंतर हा छोटा आहे ना, त्याच्यानंतर अजून हा छोटा आहे,
हो हो. हा मोठा आहे.
हा मोठा, आणि हा काळ्या कलरमध्ये आहे, कलर मार
हा नाही, म्हणजे लालच असतं, पण ते भट्टी भाजतो ना आम्ही, तर ते कोंडा टाकला की काळा होतो.
हा. त्याच्यानंतर मग काळा होतो. आणि हा आहे हा
लाल केला. हा लाल करतो, कोणाला लाल आवडतं, पण भाजलेला चांगला. हो चांगला.
भाजलेला, म्हणजे हा सुद्धा भाजलेलाच आहे.
हा हा पण भाजलेला.
तर हा कसा आहे?
हा 325.
325 रुपयाला. तर बघा जर तुम्ही जर असाल जर असं चॉईसवाले की ज्याच्यामध्ये मातीच्या भांड्यामध्ये जर जेवण बनवत असाल तर हा उत्तम.
हो.
त्याच्यानंतर तवा ना हा,
ही भाकरी, हा तवा आहे, हा 120 आहे, पण 110ला वगैरे देते.
तर बघ 110 रुपयाला मातीचा आहे पूर्ण.
हा पूर्ण मातीचा, हाती बनवलेला आहे.
याच्यामध्ये भाकरी वगैरे बनवू शकतो.
हो, भाकरी.
तर
आणि याच्यामध्ये ते पोळे पोळे
हे पोळे कुठले? गव्हाचे पोळे, घावणे घावणे.
नाही नाही, घावणे पण नाही, पुटणीचे पोळे, आंबोळ्या पिठाचे ते डोसे वगैरे करतात, आवडतात.
हा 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 डोसा वगैरे. तर डोसा वगैरे बनवायचं तर झाल्यानंतर हा सुद्धा मातीचा.
मातीचं आहे
हा कसा?
120च आहे तो पण 110ला.
120, हा 110ला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोक आता विसरत गेले ते म्हणजे चूल. चूल कशी आहे?
ना. हे चूल 280, 200.
280ला. सर्वांचे 280 रेट आहे.
हा, आणि ते 180.
आणि छोटी चूल घ्यायची झाली तर 180 रुपये. आणि हे बघा हे कितीला?
हा, ही भाजलेली आहे सिंगल, हे 325, 300,
325 रुपये. इकडं असलेला म्हणजे कलरफुल मटका बघा, मस्तपैकी बघा कलर केलाय त्याला. किती रुपयापर्यंत जायला?
525 सांगते, 500ला देते.
500 पर्यंत देईल मावशी. जर तुम्ही आईकडे आलात तर आई किंवा मावशी मी बोलतोय, पण कलर तुम्ही मटका बघा मस्तपैकी घरामध्ये ठेवायला नळ सुद्धा लावू शकतो.
हो, आणि हे बी देते हा, इथं नळ लावून देते. हा नळ.
तर तुम्ही आलात ना तर दर आठवडे बाजारामध्ये बसलेला असतात ना तुम्ही, गावातलीच आहे तर त्याच्यामुळे कधीही या.
हो, मी गावातल्या इथं बसते, बसते इथे.
तर मातीचं मडकं बघून झाल्यानंतर आता आपण आलो होतो म्हणजे मीठ. तर बघा मार्केटमध्ये मावशी विकाय बसले ते मीठ. हा छोटा मीठ आहे ना थोडा. हां, तर बघा हा जो आपण जो मार्केटमधून विकत घेतो ना तो पुडीमध्ये, तो पुडीमधला नाही, तर हा सुका आणि सुटलेला मीठ बघा, मोठा मीठ ज्याला आपण बोलतो तो. हा हे कितीला?
जरा बारीक मीठ.
हा वाटा कसा?
हे 50ला 2 आहे.
50ला 2. आणि हा जर घेतला तर हा त्याच्या
तो पण 50ला 2. अडीच 50.
अडीचला, 50ला असे अडीच वाटे मिळते. छोटा आहे थोडासा आणि सर्वात हा मोठा.
सर्वात मोठा.
तर ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये काय फरक आहे?
हे खड्याचं मीठ आहे.
खड्याचा. आणि हा
हे जरा बारीक आहे, एकदम बारीक आहे चिंचेसाठी.
बारीक आहे, थोडा बारीक आहे. अच्छा अच्छा. तर हा बघा, हा हे किती वाटे?
ते दोनच.
2 वाटे. 50ला, 50ला 2 वाटे बघा. तर हा मीठ कुठून येतोय तरी?
हे शापूर लागते शापूर.
शापूर इथे जे या साईडला जो ब्रिज आहे तो शेजारी, म्हणजे जवळूनच मीठ येते. जर तुम्ही या साईडला गेलात ना तर इकडं शेतीसुद्धा आहे मिठाची, त्याच्यामुळे चांगला मीठ तुम्हाला घ्यायला मिळेल तो म्हणजे पोयनाडच्या मार्केटमध्ये. तर इकडं बघा मावशी बसले, पूर्ण सेटअप आहे ना, मोठा सेटअप घेऊन बसले, ते म्हणजे केळ्यांचा. कसा लावलाय डझन? डझनमध्ये 50 रुपये डझन. तरी बघा केळी 50 रुपये डझन. त्याच्यानंतर आपण इकडं आलो ना तर बघायला गेलं तर त्या म्हणजे हापूस आंबे. हापूस आंबे कसा आहे?
400 आहे, 300 द्यायला.
300 रुपये द्यायला ना आई तयार झाले आपल्याला. त्याच्यानंतर जायफळ ना 50 रुपयाला पाव.
50ला 5.
हे बघा जायफळ 50ला 5.
5 5. हा.
तर 50ला 5 आहेत हा. हे बघा 50ला 5 जर आपण जर घेतले ना तर असे जायफळ.
हा.
त्याच्यानंतर मग
चिकाकाई केसांची.
ही शिकाकाई
हा, केस वाढतात, गलत नाही.
त्याच्यासाठी लावण्यासाठी.
हा, लावण्यासाठी चिकाकाई साबण बोल, साबण.
तर हे बघा शिकाकाई आपण डोक्याला लावण्यासाठी.
चिकाकाई.
आणि हा रिठा आहे ना, हा बघा हा रिठा म्हणजे हा जे जो हा जो रानातून येतो तो आहे ना,
रिठा, तो रिठा आहे. जुना कालाचा रिठा. हा, नाही, झाडं गावठी पण असतात, गावठी असतात.
गावठी घराच्या समोर आपण लावतो तो.
हा.
घराच्या समोर जर झाड लावला ना तर हा बघा रिठा. आणि केस गळत असतील ना तर लावण्यासाठी चांगला ना, अतिउत्तम.
हा, चांगला. हा, 20-20 रुपये.
कसा वाटा आहे हा? 20-20 रुपये.
हा.
त्याच्यानंतर आपण इकडं आलो तर पूर्ण सेटअप इथून तिथपर्यंत बघायला मिळते तो म्हणजे कांद्यांचा.
कांदा सफेद.
पांढरे कांदे बघून झाल्यानंतर आता आपण आलोय ते म्हणजे मामाकडं. आणि मामाने पूर्ण सेटअप लावला तो म्हणजे पूर्ण पिशव्यांचा. त्याच्यानंतर मग इकडे वेगवेगळे कडधान्य बघायला मिळतात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आपण आलो ना तर kaju. तर kaju मार्केटमध्ये मला पहिल्यांदाच बघायला मिळाले आता या मार्केटमध्ये. कसा आहे हा? 50 रुपये वाटा. तर 50 रुपये वाटा. आणि हे गावठी ना चिकू, तर गावठी चिकू सुद्धा आपल्याला बरेच बघायला मिळतात. आणि हे आंबे घरचेच आंबे आहेत. लोणच्याचा आंबा जर तुम्हाला घ्यायचा असेल ना तर बघा मामाने लोणच्याचा आंब्याचा सेटअप लावलाय. कसा किलो देताय कसा?
80 रुपये किलो.
80 रुपये किलो. आणि त्याच्यानंतर इकडं आपण आलो ना तर बघायला मिळते ते म्हणजे पूर्ण कलरफुल अशा अगरबत्त्या. तर अगरबत्ती बघा पूर्ण कलरफुल. डेली बसते मामा इथं, तर डेली बसते मामा. अगरबत्त्या वेगवेगळ्या प्रकारच्या आणि वेगवेगळ्या कलरच्या आणि वेगवेगळ्या रेटमध्ये तुम्हाला घेता येतील. तर इकडं हा सेटअप असा बसलाय तो म्हणजे चिंचचा. हा कसा चिंच आहे?
100 रुपयाला ही भरलेली ना पुडी, पूर्ण बांधलेली पुडी आहे मावशीने, 100 रुपये. त्याच्यानंतर मग ओले पूर्ण कडधान्य आपल्याला बघायला मिळतात. कसा आहे ओला कडधान्य हा?
40 रुपये पाव.
पावटा ना हा? तर पावटा 40 रुपये पाव, म्हणजे भिजवायची गरज नाही, इथलेच भिजवून घेऊन जाऊन आपण लगेच बनवू शकतो. त्याच्यानंतर प्रत्येक बाजारात एक सेटअप असतो तो म्हणजे लिंबूंचा. तर दादा इकडे बसतात लिंबू घेऊन. कसं स्टार्टिंग आहे तिथून?
हे 50 रुपये पाव किलो, कुठून बी घ्या.
50 रुपये पाव किलो, कोणतेही घ्या. तरी बघा हा लिंबू आहे ना मोठा आहे हा बघा. त्याच्यानंतर मग हा छोटा, हा छोटा, त्याच्या छोटा, त्याच्यापेक्षा अजून छोटा. तर पाव किलो 50 रुपये. जेवढे किती बसतील तरी हे पीस?
हे 15-16 पीस बसतात.
15-16 पीस बसतील. तर हा खरंच जर आपल्याला जर घरामध्ये जर डेली यूज करायचा असेल ना तर 15-16 पीस 50 रुपयामध्ये. तर सर्वात महत्त्वाचा तो म्हणजे आत्ताच्या मोसमातील हा म्हणजे फणस. बघा किती मोठा फणस आहे हा. हा बघा एवढे मोठे फणस आलेत मार्केटमध्ये.
मार्ग मग फोटो काढून न्या, दाखवा.
आणि पूर्ण असे एक विकताय तुम्ही काय खुल्लं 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 करून?
खुल्लं खुल्लं खुल्लं.
खुल्लं कसा वाटा देताय तुम्ही?
50 6.
50ला असे घेतले ना तर बघा काफी. थांबा मावशी दाखवते बघा, 50ला 6 कसे दाखवेल बघा. हे झाले 5
हे बघ, आता दाखवतो.
आणि हा 6. तर हा आहे 50 रुपयाला वाटा. आणि बघा फणसाची बघा साईज बघा, पूर्ण एक बोट अशी साईज आहे मस्तपैकी. ते आपण त्या साईडचा जो मार्केट आहे ना पूर्ण कव्हर केला रस्त्याचा. आणि रस्त्याच्या इकडनं जर तुम्ही आलात ना तर ही पोयनाड साईड आहे, तर तुम्हाला इकडं सर्व कपडंच कपडं मिळतील येता येताना. त्याच्यानंतर इकडं आलात ना तुम्ही तर हा मार्केटमध्ये आहे ना कडधान्य, हा पूर्ण ह्या साईडचा कडधान्याचा सेटअप आहे, प्रत्येकजण घेऊन बसला येतो. त्याच्यानंतर इकडं सूप, सूप हा बघा सूप किती रुपये?
याचं 150, 170 आहे, पण 150ला देतो.
150, पण 150 रुपयापर्यंत मिळेल. तर बघा सूप इकडं बघायला मिळतंय. तर आपलं जेवढं पण दुकान आहे ते कडधान्याचीच दुकान आहे ते बघा या साईडला. आणि कडधान्याचा जर तुम्हाला रेट जर माहिती करून घ्यायचा असला ना मला कॉमेंट्स बॉक्समध्ये सांगा, नक्की मी परत व्हिडिओ बनवेन. त्याच्यानंतर मावशी बसले, आई बसले, ती म्हणजे पेंडी घेऊन, याला पेंडी बोलतात आणि हे जवल्यापासून बनवतात, जवल्यापासून.
त्याच्या पेंडी.
आणि ही फक्त भुजून पण खाऊ शकतो ना,
भाजून खा, तलून खा, पापडासारखी.
मस्त लागतात आहे ना. कसा वाटा या?
100.
100 रुपये वाटा. तर आता मावशीच एक वेग बाहेर बसले ना तर सर्व सुकी मच्छी आतमध्ये आहे ना. तर या साईडला दादा बसलेत घेऊन, ते म्हणजे पानं, खायची पानं. कसं कितीला किती?
70ला 100 शेकडा.
70ला 100 शेकडा. किती बसणार तरी? 100 पानं बसणार. तर बघा 100 पानं बसणार 70 रुपयामध्ये. तर इकडं होलसेल भाव बघायला मिळते. त्याच्यानंतर मग कडधान्य, ती म्हणजे घरची ही सर्व ज्या आहेत ना गोष्टी घरच्या. त्याच्यानंतर मग बघायला मिळतात ते तारगोले. कसं किती रुपये वाटा? कितीला किती?
100ला 8. तर 100 रुपयाला 8 तारगोळे, म्हणजे मला वाटतं स्वस्त हे ना. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 8 9 मिळते. म्हणजे हा वाटा जर तुम्ही घेतला ना 100 रुपयाला तारगोळ्यांचा. त्याच्यानंतर मग आपण इकडं आलो तर आपल्याला बघायला मिळतात भोकरा ना. तर बघा मगाशी पण आपण तिकडे भोकरा बघितली, तर हे बघा भोकरा तुम्ही पण पहिल्यांदाच कदाचित बघितलं असेल, मी सुद्धा पहिल्यांदाच बघतो. याचं काय काय होतं? लोणचा, भाजी, म्हणजे आपण जशी भाजी शिजवतो तशी पण कापून बनवू शकतो. तर बघा भोकरांचा जर तुम्ही जर कधी बनवला नसाल ना कांजी किंवा जर लोणचा, तर नक्की तुम्ही टेस्ट किंवा चेक करू शकता बनवून. त्याच्यानंतर तर इकडं ताई घेऊन बसल्या ते म्हणजे घरचा कडधान्य घेऊन. घरचा कडधान्यामध्ये हा वाल आहे ना, हा वाल, हा पावटा. वाल कसा आणि हा जर वाटा घेतला तर
180 रुपये किलो. वाटा नाही, पायलीवर.
पायली, पायली याला किती?
360.
360 रुपये पायली हे बघा. त्याच्यानंतर पावटा कसा लावलाय?
110 रुपये किलो.
110 रुपये किलो पावटा. त्याच्यानंतर हे एक चणा 110 रुपये. त्याच्यानंतर मग चवळी 150 रुपये. मूंग
मूग 150 रुपये किलो, मटकी पण 150.
मटकी पण 150 रुपये किलो. जर तुम्ही कधी आलात ना तर डेली आठवड्या बाजारामध्ये ताई बसत असतात. तर बघा हा पूर्ण. तर आतापर्यंत आपण मार्केट आहे ना बाहेरचाच कव्हर करत होतो. आतमधल्या बऱ्याचशा गोष्टी आहेत, कांदा, बटाटे, लसूण आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत. यातल्या थोड्या थोड्या गोष्टीने तुम्हाला मी दाखवतो आणि त्याच्या प्राईस सांगतो. चला आता आतमध्ये जाऊन येऊया आपण. हा 120. तर हा बघा हा मस्तपैकी मोठा मोठा लसूण आहे, हा मस्त मस्त आहे, म्हणजे साईज बरोबर आहे. 120 रुपये किलो ना. त्याच्यानंतर 100 रुपये, 100 रुपयाला हा छोटा आहे लसूण, पण 100 रुपयाला पण मस्त असा लसूण बघायला मिळतोय. त्याच्यानंतर मग पाकळी, लसणाची काढलेली पाकळी बघा किती रुपये? 100 रुपये, 100 रुपये किलो. आणि हा तर मावशी इकडे विकायला बसले ते म्हणजे लसूण, हा 120. तर हा बघा हा मस्तपैकी मोठा मोठा लसूण आहे, हा मस्त मस्त आहे, म्हणजे साईज बरोबर आहे. 120 रुपये किलो ना. त्याच्यानंतर 100 रुपये, 100 रुपयाला हा छोटा आहे लसूण, पण 100 रुपयाला पण मस्त असा लसूण बघायला मिळतोय. त्याच्यानंतर मग पाकळी, लसणाची काढलेली पाकळी बघा किती रुपये? 100 रुपये, 100 रुपये किलो. आणि हा सुद्धा 100 रुपये किलो ना छोटा. तर मामा पण ना डेली आठवड्या बाजारामध्ये बसत असतात. आपण बघायला आलो तर म्हणजे आता खोबरा हा बघा मस्तपैकी सफेद सफेद खोबरा बघा, क्वालिटी बघा लय भारी, म्हणजे चांगलाच. तिथं ज्या प्रत्येक गोष्टी आहेत ना ह्या लोकल आणि चांगल्या.
दुकानात 280 रुपये विकले जातो हा खोबरा, 250 रुपये.
इथं किती आहे? 250 रुपये किलो.
तो पण गिरायकाला.
तर आता आपण बघतो तारगोळ्यांचा कारखाना, ते म्हणजे पोयनाडच्या हप्ता बाजारामध्ये आठवडी बाजार आहे. आणि बघा तारगोळा त्याने किती विकला असेल. तर कितीला किती मामा?
हे 100 रुपयाचे 10 येतात, 100 रुपयाचे 12 येतात.
हे 100चे 12 आणि ते 100चे 10.
10.
लगेच फ्रेश काढून देता ना इथल्या इथं?
अगदी अगदी एकदम फ्रेश.
आणि हप्त्यामध्ये सोमवारी असतात तुम्ही इथं?
हो, असतो.
तर सोमवारी असतोच दादा इथं. तर बघा फ्रेश
कमीत कमी 50 वर्षाचं हे आहे.
इथे असताच असता तुम्ही.
हो, 50 वर्षाचा रेकॉर्ड आहे आमच्या वडिलांपासूनचा.
तर बघा, तर फ्रेश जर तारगोला घ्यायचं झालं ना तर या शेडच्या आतमध्ये या, तुम्हाला फ्रेश तारगोला इथल्या इथं काढून मिळतं. हे बघा, हे काढायची ना प्रोसिजर इकडे चालू आहे. त्यांचे पूर्ण 6-7 मेंबर आहेत. तर हा जर भुतारा घेतला तर 50ला आणि 100चा दाखवा. तर 100चा बघा किती मोठा भुतारा मिळतो. हा 100चा खरंच मोठा भुतारा आहे. कधी आलात ना पोयनाडच्या मार्केटमध्ये तर भुताऱ्याचा पूर्ण सेटअप तुम्हाला इथं बघायला मिळेल. पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही मावशीकडून किंवा काकांकडून घेऊन जाऊ शकता किंवा इकडे मावशींकडून घेऊन जाऊ शकता. तर मार्केटमध्ये ना बऱ्याचशा गोष्टी मिळतात. म्हणजे आता बघा इकडे चप्पलसुद्धा मिळते. त्याच्यानंतर आपण इकडं आलो तर फ्राय करून करून खाण्यासाठी स्नॅक्ससुद्धा आहेत, तिकडे कपडे. तर बऱ्याचशा गोष्टी आहेत, ज्या ज्या गोष्टी मेन मेन होत्या ना त्या मी कव्हर केलेल्या मार्केटच्या. तर चला मित्रांनो, भेटू आता आपण अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून ना तुम्हाला मी मच्छीची व्हिडिओ पुढं टाकणार आहे. येणारी जी व्हिडिओ आहे ना ते मच्छीची आहे, तर ते तुम्हाला बघता येईल आणि त्यातले रेटसुद्धा बघता येईल. कारण पावसाला सुरुवात झाला आहे आणि प्रत्येकजण ना सुकी मच्छी घेऊन जात असतो पोयनाडच्या मार्केटमधून.